बघा आता कसे येतील हा. या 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 या. हाय गाइस, देखो अभी मैं ऊपर चढ़ रहा हूँ, देखो इधर फोटो निकालूंगा अभी इसके ऊपर. Hi friend, welcome back to my channel. Ram Ram सगळ्यांना. बघा आता मी फोटोशूट करायला आलोय. गाडीचं लोकेशन लावलंय आता इकडे. गाडीचं लोकेशन लावलंय. आता बघू किती चांगले चांगले फोटो काढतो हा फोटोग्राफर आमचा. बघा लोकेशन बघा तुम्ही, बघा तुम्हाला दाखवतो सीन. बघा 360 बघा आमच्या गाडीचा View चेक करा आमचा, फुल 360 view.
9 बजे अभी.
आता सकाळी सकाळी 9 वाजलेत. बघा आमच्या इकडचा Climate गावचा काय भारी आहे Climate, फुल ऑसम. हे बघा, हे गुरुदेवचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला आपलं थोडंसं छोटंसं शेत आहे, आहे का नाही? शेत आहे ना आपल्या. चला भेटू आता, फोटोशूट करतो. काय काय चांगले चांगले फोटो तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर बघा, ठीक आहे. 1 2 3. हाय गाइस, देखो अभी मैं ऊपर चढ़ रहा हूँ, देखो इधर फोटो निकालूंगा अभी इसके ऊपर. कैसा हिल रहा है सलमान खान शाहरुख खान की कॉपी. ए बंद कर. झालं ना फार. जा तू पण.
तर ते पण आणा. पकड.
ए बाड्या,
हो आणलाय आपण फुगा भाऊ, सोपं आहे का?
लाव साईडला, साईडला लाव ना.
तुला येत नस.
पालखीचे पाया पडला असते तुमच्या वाडीच राहिलं.
हा मी पडलो पाया. तुला आहे का आपल्याला येत नसलं मोबाईल मधला ते आयफोन आहे त्यात येत नसलं का आपण साईडला का?
साईडला जाईन बाबा मी.
हा
जा ना.
जाऊ का मग मी आता? या वर जायचं फुगा उडून माझा.
काय
थांबा थांबा 2 मिनिटं थांबा.
पाय पडायचा. अहो हळद कुंकू वाहू नका.
धर ना असं जायला पाठवून मार मग.
बघा आता कसे येतील. हा. या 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 या. एकच कोंबडा किंग. बाकी कोंबड्या आहेत बघा सगळा. एकच कोंबडा.
काजू, ए काजू, काजू, ए काजू, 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 कान बघ कसे करते आहे, कान बघ कसे करते. लाजली वाटतं, लाजली. काजू, ए काजू, बघ कान बघ, कान बघ. काजू, ए काजू.